नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 24 ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज अरबी समुद्रात व बंगालच्या उपसागरात या दोन्ही समुद्रात डिप्रेशन आहेत. तसेच आज राज्यात वारे वाहतील. त्यापैकी कोकणात, मुंबई उपनगरात, नाशिक, नंदुरबार, पुणे, संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात किंवा दिलेल्या विभागात वाऱ्याचा जोर जास्त राहील. तसेच आज सिंधुदुर्ग, कोल्हापूर तसेच सांगली जिल्ह्याचा पश्चिम भाग, मुंबई व दक्षिण उपनगरात, अहिल्यानगर तसेच संभाजीनगरचा पश्चिम भाग, नांदेड या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सांगली जिल्ह्याच्या इतर भागात, सातारा, पुणे तसेच मुंबई विभागाच्या उत्तर उपनगरात तसेच पालघर, डहाणू, नाशिक तसेच संभाजीनगरच्या इतर भागात तसेच जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, यवतमाळ तसेच नागपूर जिल्ह्याचा दक्षिण भाग तसेच गडचिरोली, चंद्रपूर, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अकोला, अमरावती या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार जिल्ह्याचा पूर्व भाग तसेच धुळे तसेच जळगाव जिल्ह्याचा दक्षिण भाग तसेच बुलढाणा, वर्धा तसेच नागपूर जिल्ह्याच्या इतर भागात तसेच भंडारा, गोंदिया या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या काही भागात मुसळधार तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या दोन्ही समुद्रातील डिप्रेशनमुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. तसेच उद्या दिनांक 25 ऑक्टोंबर रोजी कोकणात, मुंबई उपनगरात तसेच पुणे जिल्ह्याचा पश्चिम भाग तसेच पालघर, डहाणू, नाशिक, धुळे, बुलढाणा तसेच अहिल्यानगरचा उत्तर व पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील.
तसेच जळगाव जिल्ह्याचा उत्तर व पूर्व भाग, संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अमरावती, यवतमाळ, भंडारा, नांदेड, धाराशिव तसेच सोलापूर जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार, नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, लातूर तसेच सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात, सांगली, कोल्हापूर, सातारा तसेच पुणे जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगरच्या इतर भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर हा अंदाज चालू हवामानावर दिला असून सध्या डिप्रेशनमुळे वातावरणात सतत बदल होत आहे. त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. सध्या बंगालच्या उपसागरात जे डिप्रेशन बनत आहे त्याचा अंदाज मी पूर्वी राज्यातून सर्वात प्रथम दिला होता, त्याप्रमाणे ते डिप्रेशन बनत आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.